श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक सतरावा समास नववा तनुचतुष्टय. श्रीराम. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण ऐसे हे चत्वार देह जाण जागृती स्वप्न सुषुप्ती पूर्ण तुर्या जाणावी श्रीराम.
स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण हे पिंडाचे चार देह जाणून घ्यावेत. पिंडाच्या चार अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि अवस्थांच्या चार या संख्येला पूर्ण करणारी चौथी ती अवस्था तुर्या होय.
विश्वतैजस प्राज्ञ प्रत्यगात्मा हे अभिमान नेत्रस्थान कंठस्थान हृदयस्थान मूर्धनी ते श्रीराम.
विश्व, तेजस, प्राज्ञ आणि प्रत्यगात्मा हे अनुक्रमे त्या त्या अवस्थांचे अभिमानी विभू आहेत. नेत्रस्थान, कंठस्थान, हृदयस्थान आणि मूर्धा ही अनुक्रमे त्या विभूंची स्थाने आहेत.
स्थूळ भोग प्रविक्त भोग आनंद भोग आनंदावभास भोग ऐसे हे चत्वार भोग चौदेहांचे श्रीराम.
स्थूल भोग, उपाधिरहित भोग, आनंद भोग आणि आनंदावभास भोग हे चार भोग अनुक्रमे चार देहांचे आहेत.
अकार उकार मकार अर्धमात्रा तो ईश्वर ऐस्या मात्रा चत्वार चौदेहाच्या श्रीराम.
अकार, उकार, मकार आणि अर्धमात्रा म्हणजे ईश्वर या चार देहांच्या चार मात्रा आहेत.
तमो गुण रजो गुण सत्वगुण शुद्ध सत्वगुण ऐसे हे चत्वार गुण चौदेहांचे श्रीराम.
तमोगुण, रजोगुण, सत्वगुण आणि शुद्ध सत्वगुण असे हे चार देहांचे चार गुण आहेत.
क्रियाशक्ती द्रव्याशक्ती इच्छाशक्ती ज्ञानशक्ती ऐशा चत्वार शक्ती चौदेहांच्या श्रीराम.
क्रियाशक्ती, द्रव्यशक्ती, इच्छाशक्ती आणि ज्ञानशक्ती या चार देहांच्या चार शक्ती आहेत.
ऐसे हे बत्तीस तत्वे दोहींची पन्नास तत्वे अवघी मिळून ब्यासी तत्वे अज्ञान आणि ज्ञान श्रीराम.
अशी ही बत्तीस तत्वे आणि स्थूल आणि सूक्ष्म देहांची दोन्हींची मिळून पन्नास तत्वे अशी सर्व मिळून ब्याऐंशी तत्वे आणि अज्ञान आणि ज्ञान ही दोन मिळून एकूण चौऱ्याऐंशी तत्वे जाणावी.
ऐसे हे तत्वे जाणावी जाणून माईक ओळखावी आपण साक्षी निरसावी येणे रीती श्रीराम.
अशी ही तत्वे जाणल्यावर ती माईक म्हणून ओळखावीत आणि आपण या तत्वांचे साक्षी आहोत हे जाणून त्यांचे निरसन करावे.
साक्षी म्हणजे ज्ञान ज्ञाने ओळखावे अज्ञान ज्ञाना ज्ञानाचे निरशन देहा सरिसे श्रीराम.
साक्षी म्हणजे ज्ञान होय. ज्ञानाने अज्ञान ओळखावे आणि चारी देहांबरोबर ज्ञान आणि अज्ञानाचेही निरसन करावे.
ब्रह्मांडी देह कल्पिले विराट हिरण्यगर्भ बोलिले ते हे विवेके निरशले आत्मज्ञाने श्रीराम.
ब्रह्मांडाच्या ठिकाणी ही देहाची कल्पना केली, त्यांना विराट आणि हिरण्यगर्भ असं म्हटलं आहे. पण आत्मज्ञानाने स्वस्वरूपानुभवाने विवेकाने त्यांचेही निरसन झाले.
आत्मानात्मविवेक करिता सारासार विचार पाहता पंचभूतांची माईक वार्ता प्रचित आली श्रीराम.
आत्मानात्म विवेक केल्याने आणि सारासार विवेकामुळे सर्व पंचमहाभूते माईक आहेत ही प्रचिती आली.
अस्थिमांस त्वचा नाडी रोम हे पाचही पृथ्वीचे गुणधर्म प्रत्यक्ष शरीरी हे वर्म शोधून पाहावे श्रीराम.
अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम हे सर्व पाचही पृथ्वीचे गुणधर्म आहेत. हे प्रत्यक्ष शरीराचे रहस्य शोधून जाणून घ्यावे.
शुक्लित श्रोणित लाळ मूत्र स्वेद हे आपाचे पंचक भेद तत्वे समजून विशद करून घ्यावी श्रीराम.
वीर्य, रेत, लाळ, मूत्र आणि घाम हे आपाचे पाच भेद म्हणजे तत्वे स्पष्टपणे जाणून घ्यावेत.
क्षुधा तृषा आलस्य निद्रा मैथुन हे पाचही तेजाचे गुण या तत्वांचे निरूपण केलेची करावे श्रीराम.
भूक, तहान, आळस, निद्रा आणि मैथुन हे तेजाचे पाच गुण आहेत. या तत्वांचेही वारंवार विवरण करावे.
चळण वळण प्रासारण निरोध आणि आकोचन हे पाचही वायूचे गुण श्रोती जाणावे श्रीराम.
चलन, वलन, प्रसरण, निरोध आणि आकुंचन हे सर्व वायूचे गुण श्रोत्यांनी जाणावेत.
कामक्रोध शोक मोह भये हा आकाशाचा पर्याये हे विवरल्या विणकाये समजो जाणे श्रीराम.
काम, क्रोध, शोक, मोह आणि भय हा आकाशाचा परिवार आहे. हे विवरल्याशिवाय समजून येत नाही.
असो ऐसे हे स्थूळ शरीर पंचवीस तत्वांचा विस्तार. आता सूक्ष्म देहाचा विचार बोली जेल श्रीराम.
असो, असे हे स्थूल शरीर म्हणजे पंचवीस तत्वांचाच विस्तार आहे. आता सूक्ष्म देहाचा विचार सांगितला जाईल.
अंतःकरण मन बुद्धी चित्त अहंकार आकाश पंचकाचा विचार पुढे वायो निरोत्तर होऊन ऐका श्रीराम.
अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे आकाशपंचक आहे. आता पुढे वायूचा विचार ऐकावा.
व्यान समान उदान प्राण आणि अपान ऐसे हे पाचही गुण वायो तत्वाचे श्रीराम.
व्यान, समान, उदान, प्राण आणि अपान हे पाचही गुण वायुतत्वाचे आहेत.
श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण पाचही तेजाचे गुण आता आप सावधान होऊन ऐका श्रीराम.
कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक हे पाचही तेजाचे गुण होत. आता सावधान होऊन आपाचे गुण ऐका.
वाचा पाणी पाद शिस्न गुद हे आपाचे गुण प्रसिद्ध आता पृथ्वी विशद निरोपिली श्रीराम.
वाचा, हात, पाय, शिश्न आणि गुद हे आपाचे प्रसिद्ध गुण आहेत. आता पृथ्वीचे गुण स्पष्ट करून सांगूया.
शब्द स्पर्श रूप रस गंध हे पृथ्वीचे गुण विशद ऐसे हे पंचवीस तत्वभेद सूक्ष्म देहाचे श्रीराम.
शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे स्पष्टपणे पृथ्वीचे गुण आहेत. असे हे सूक्ष्म देहाचे एकूण पंचवीस तत्वभेद आहेत.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे तनुचतुष्टय नाम समास नववा समाप्त.